माझे नाव वेदांती रवी निलखन आहे. मी वर्ग सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव मा रेणुका सेमी इंग्लिश स्कूल आहे. आम्ही इथे आमच्या शिक्षकांसोबत व आमच्या मित्रमैत्रिणींसोबत आम्ही इथे एक टेरेस गार्डन इथे फुलं आणि भाजीपाल्यांचे पीक खूप छान प्रकारे उग केलेलं आहे. हे आम्ही बघायला इथे आलेलो आहोत. यांनी वांगे, दोडका, संबार, मेथी, पालक असे वेगळे पीक त्यांनी मस्त चांगल्या प्रकारे त्याची काळजी घेऊन त्यांचं त्यांची वाढ छान प्रकारे करून त्याचं पीक घेतलेलं आहे. ज्या आणि फुले फुलांमध्ये शेवंती, शेवंतीचे खूप खूप प्रकार कलरमध्ये आहे. लाल तक लाल, पिवळी, आणखीन ब्राऊन कलरची, असे वेगवेगळ्या कलरची शेवंती आहे. आणि आम्ही कधीच बघितली होती, आम्हाला हे सरांना पहिल्यांदा बघ बघायला मिळ मिळलं. आणि इथं खूप छान प्रकारे यांनी यांची काळजी घेतलेली आहे. मला पण असं माझ्या घरी जाऊन करायचं आहे आणि यांच्यासारखं खूप छान प्रकारे यांनी काळजी घेतात. मी पण मी सरांना सांगणार की यांनी अशी जशी काळजी घेतली तसं आपण सर्वजण घे घेणार घेऊ आणि छान टेरेस गार्डन करू.
Very good.